यंदाची मकर संक्रांत साजरी करा माधुरी दीक्षित सोबत. माधुरी दीक्षित एक अशी तारका जिचे जगभरात असंख्य चाहते आहेत. अशा या आपल्या मराठमोळ्या अभिनेत्रीला भेटण्याची इच्छा पंचकच्या माध्यमातून लवकरच पूर्ण होणार आहे. माधुरी म्हणतात, अनेक जण भेटण्याची इच्छा व्यक्त करतात, परंतु या सगळ्यांना भेटणे शक्य होत नाही. त्यामुळेच आमचा पंचक चित्रपट नवीन वर्षात 5 जानेवारीला प्रदर्शित होणार आहे. या निमित्ताने आम्ही हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले आहे, जेणेकरून मी माझ्या महाराष्ट्रातील निवडक 101 मैत्रिणींना मी ठाण्यात भेटून त्यांच्यासोबत हळदी कुंकू साजरे करणार आहे.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी माधुरी दीक्षित नेने आणि माझं पंचकचं कुटुंब सगळ्या मैत्रिणींना हळदी कुंकवाचं आमंत्रण देतोय.
याबाबत अधिक माहिती देत आहेत माधुरी दीक्षित.
त्यासाठी जास्त काही करायचं नाहीये. तुम्ही पंचकची तिकीटं बुक केल्यावर सिनेमागृहातला तुमचा तिकीट सकटचा फोटो आमच्या पंचकच्या अधिकृत इंस्टाग्राम किंवा फेसबुक अकाउंटवर टाकायचा आहे. विजेत्या लकी 101 बायकांना मुंबईत संक्रांतीला मी आणि माझं पंचकचं कुटुंब हे वाण तुम्हाला देणार. मग येताय ना मला भेटायला? मग लवकरात लवकर पंचकची तिकीटं बुक करा आणि बुक अँड विन कॉन्टेस्टमध्ये सहभागी व्हा.